कल्याण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा मिळविण्यासाठी शिवसेनेच्या नेत्यांनी उल्हासनगर शहरात आपले लक्ष केंद्रित केले. टीओके, रिपाई, साई पक्ष या पक्षांचे समर्थन मिळविल्यानंतर आता उत्तर भारतीयांचं समर्थन प्राप्त करण्याचे प्रयत्न सुरू केले. पंधरा एप्रिल रोजी उल्हासनगर दोन येथे गोल मैदान परिसरात रात्री आठ वाजता उत्तर भारतीय एकता मंच या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष के डी तिवारी आणि महासचिव लालसिंह ठाकूर यांनी वार्षिक संमेलनाचे आयोजन केले होते. शिवसेनेच्या उत्तर भारतीय सेलचे अनेक पदाधिकाऱ्यांनी देखील कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला होता. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि काही स्थानिक नेत्यांनी उपस्थिती लावली होती. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी उपस्थित उत्तर भारतीय नेत्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. मात्र या कार्यक्रमात अपेक्षेपेक्षा फारच कमी लोकांची उपस्थिती असल्यानं शिवसेनेचा अपेक्षाभंग झाला. या कार्यक्रमात मनोरंजनाच्या नावावर काही अश्लील आणि बीभत्स हावभाव करून महिला कलाकारांनी नृत्य सादर केली.
ये पसीना क्यों आ गया है हमदम, न तो कुछ सोचो तुम, न तो कुछ सोचे हम.
लगे चारपाई में कहीं एक खटमल है, तंग मुझे करता है, तन में खलबल है.
दुश्मन खटमल को तुझसे मोहब्बत है, जहाँ चाहे घूमेगा, हाय क्या किस्मत है. अभी उसे ढूंढ कर मैं तगड़ी सजा दूंगा, अभी उसे ढूंढ कर मैं तगड़ी सजा दूंगा.
गले में लाल टाई, घर में एक चारपाई, तकिया एक और हम दो, एक ही.
सोशल मीडियावर या कार्यक्रमाची व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शहरात संतापाची लाट उसळली आहे. मनसेचे शहर अध्यक्ष बंडू देशमुख यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे.
काय होतंय, भाजप सेना युती आहे आणि यांची युती म्हटल्यानंतर आज राजसाहेब ज्या प्रकारे भाषण करतायत, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मग हे मतांच्या लाचारीसाठी काही करू शकतात. जर यांनी खरोखर असं कृत्य केलं असेल तर हे लच लांछनास्पद आहे की ही वेळ का आली मताच्या लाचारीसाठी जर बायका नाचवाव्या लागत असतील तर हे खरोखर खेदजनक आहे. आणि हे जर खरोखर हा प्रकार घडला असेल तर या प्रकाराचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जाहीर निषेध करते. आणि एवढ्या एवढ्या खालच्या पातळीला जाऊन जर प्रचार करत असाल तर नक्कीच तुम्ही घाबरलेले आहात असं आम्हाला वाटतं. आणि घाबरलेलं असावं, कारण काय माहिती का, त्यांना माहिती आहे आता मोदी विरोधी लाट आहे आणि आपलं काही खरं नाही, म्हणून कदाचित असे प्रकार घडत असतील.
प्रतिनिधी Akash Sahane, N T V news Marathi, Ulhasnagar, Thane.